नमस्कार. हो का इथं जे आहे ही वादा म्हणून औषध आहे बघा. इथं क्षेत्र आहे दोन एकर, त्यावर ड्रीप केलेली आहे, हरभरा लावला ह्याचा हरभरा. तर ह्याचा तणनाशक म्हणून पेरणी केल्यानंतर हरभऱ्याची हरभरा उगवायच्या अगोदर हे जी फवारणी करायची बघा. आता का इथं मालक आहे, तो का इथं ड्रम पण मध्ये पाणी पण आहे आणि हो का इथं आमचा ड्रम आणला आहे फवारायचा. तर अशा प्रकारे आहे का इथं रान क्षेत्र क्षेत्र आहे दोन एकर. सध्या तर आम्ही एकर ड्रम पाणी केलं आहे. तर मालक मध्ये त्यात काहीतरी होईना अजून एक चार पाच पंप, मग ते असं आम्ही फवारणी करणार आहे ह्याची. तरी बघू ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला व्हिडिओ काढून यूट्यूबला टाकू. तरी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तरी अशा रीतीनं काही ड्रीप केलेली आहे बघा आणि भिजवून काढला काढावं लागतं त्याला फवारायच्या अगोदर. तरी पण नमस्कार.